पुढे जाण्याचा प्रयत्न करत होते. ज्या गाडीमध्ये ज्या बाजूला भाजपचे पदाधिकारी कार्यकर्ते होते त्या दिशेने आल्यानंतर मारामारी सुरू झाली सुरुवातीला आणि त्यानंतर पोलिसांनी सगळ्यांना बाजूला केलं, लाठीचार्ज केलेला आहे आणि त्यामुळं मोठा राडा इथं दिसून आलेला आहे. आणि आता पुन्हा अंबादास दानवे मात्र मागे हटायला तयार नाहीत. ते म्हणतायत की मी भाजप कार्यकर्त्याकडे, नेत्याकडे जातोय आणि त्यामुळं आता पोलीस
सर, आमचे लोक तिकडे होते.
मग आता काय कारण होतं त्यांचं आंदोलनाचं?
ते
डिटेल म्हणजे काय?
आपले लोक अंगावरती गेले नाही.
मग जाणारच, काय कारणच नाही ना.
आपल्या लोकांना म्हणलं इथं थांबा, आम्हीच करतो त्याच्यावर कारवाई.
थांबा बिंबा कसं जमेल?
आपण चला सर, आपण चला, आपण या.
असं नाही, तुम्ही त्यांची चाकरी करताय का?
नाही नाही, असं काय नाही सर, आम्ही आमचं कायदेशीर काम करतोय, आम्ही काहीच करत नाही.
चाकरी करताय का?
आपण
तुम्ही कुठे होता रे तुम्ही? तुम्ही लोक झाले आतमध्ये बसले सगळं. मग एक मिनिट थांबा.
सर, आपण इकडे गेट कडे चला, गेट गेले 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 गेले.
ते गेले काय सांगा मला.
ए ढकलू नका रे.
स्वतः डीसीपी, एसीपी या विभागाचे पी आय सगळे इथं थांबलेले आहेत. त्यांना घेराव घातलेला आहे, त्यांना दोन्ही चारी बाजून त्यांना थांबवण्यात आलेलं आहे. ते पुढे जात असलं तरी त्यांना थांबवण्यात येत आहे, कारण बऱ्याच वेळापासून सुरू असला राडा काही शमायला तयार नाही. पोलिसांनी खूप मोठे प्रयत्न केलेले आहेत, फौजफाटा मोठा होता, मात्र दोन्हीकडे संताप दिसून आला आणि त्या संतापामुळं
चला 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 सर, चला सर, पाठीमागून ढकलू नका. ए ढकलू नका.
आता अंबादास दानवे रस्त्यावरच हॉटेलच्या समोर बसलेले आहेत. त्यामुळे आता पोलिसांच्या समोर नवा प्रश्न निर्माण झालेला आहे की या सगळ्या शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांना, शिवसैनिकांना आणि त्याचबरोबर अंबादास दानवे यांना थांबवायचं कसं, कारण अंबादास दानवेची भूमिका ते गेल्याशिवाय आम्ही जाणार नाही.
इथंच उभे होते. काही नको गोष्टी करू, काही नको गोष्टी करू जरा, काही गोष्टी नको करू तू पण. मी सगळे पाहिले, सगळे पाहिले, तुम्ही इथंच उभे होते.
आता का आता का बसले दानवे साहेब, आता का बसले?
भाजपच्या लोकांना ताब्यात घ्यावं, आधी त्यांना ताब्यात घ्यावं, मग आम्ही इथून उठू. भाजपच्या लोकांना ताब्यात घ्या. पोलीस भाजपच्या लोकांना ताब्यात घेत नाही आणि शिवसैनिकांना ताब्यात घ्यायचं सांगते, तर कसं सहन करू आम्ही?
मग पोलीस म्हणतायत की ताब्यात घेतले म्हणून.
कुठं घेतले ते दिसते ना तिथं रस्त्यावर. होते, आता होते इथं ते. आधी ते भाजपचे जेवढे तेवढे घ्या. हो, त्यांना उचला, बाकी काय म्हणणं आमचं.
अरे सोडा हो, यांच्यात काय दम आहे, पळून गेले ना सगळे. हे काय आमचे लोक आले तर पळून गेले सगळे.
पण तुम्ही म्हणताय पळून गेले, पण आणखी दुसरीकडे म्हणताय इथंच आहेत म्हणून इथं बसले.
महिला आहे म्हणून महिलांना कसं आम्ही काय बोलणार? आम्ही काय त्यांच्यासारखे का पालतो?
आता या बसण्याचा अर्थ काय घ्यायचा? पोलिसांनी काय करावं?
त्यांना ताब्यात घ्या, बाकी काय नाही.
पण यामुळं इथं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाय. जालना रोड आहे, तुम्हाला माहितच आहे, हे शहराचं हृदय आहे, रस्ता आहे.
पोलीस जबाबदार याला पोलिसांनी याची खबरदारी घ्यायला पाहिजे होती. मी रात्री सीपींना फोन केला होता या संदर्भात, सीपींनी ऐकलं नाही.
अरे पण तुमचे विरोधी पक्ष नेते म्हणून तुमची जबाबदारी आहे ना. अंबादास दानवे हे आता उठलेले आहेत. डीसीपी दिलीप स्वामी त्यांना घेऊन जात आहेत, कारण बराच वेळापासून अंबादास दानवे आक्रमकतेनं भाजपच्या कार्यकर्ते नेत्यांकडे जात होते, आंदोलनाकडे आंदोलकाकडे जात होते आणि त्यामुळं गोंधळ उडाला. आता मात्र अंबादास दानवे यांना पोलिसांनी सोबत घेतलेला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.